ॲनिमल बर्थ कंट्रोल सेंटरच्या नावाखाली नागरिकांना गुंतवणुकीसाठी प्रवृत्त करून तब्बल अकरा लाखांहून अधिक रुपयांची फसवणूक करणाऱ्या आरोपीला अखेर बोळींज पोलिसांनी पुण्यातून अटक केली. आरोपी हर्षवर्धन चौधरी याला पुण्याच्या कोथरूड परिसरातून त्याच्या अलिशान मर्सडीज गाडीचा रंग आणि नंबरवरून शोधण्यात आलाय. विशेष म्हणजे आरोपी मेनका गांधी याचं नाव पुढं करून नागरिकांमध्ये आणि पोलिसांमध्ये दबाव निर्माण करायचा. मेनका गांधी माझ्या खास असून त्यांनीच प्राणी केंद्र उभारायला सांगितलंय असं सांगत तो नागरिकांचं विश्वास संपादन करायचा. विरार, नाशिक आणि जळगाव येथे ॲनिमल बर्थ कंट्रोल सेंटर उभारण्याचा आमिष दाखवून नागरिकांकडून लाखो रुपये उकळले गेले. मात्र प्रत्यक्षात अशी कोणतीही केंद्र उभारण्यात आलेली नाहीत. विरारच्या गोकुळ टाउनशिपमधील हरेन राठोड आणि साक्षीदार सुनीता परमार यांच्याकडून तब्बल अकरा लाख त्र्याऐंशी हजार रुपयांची फसवणूक करण्यात आली होती. आरोपीने विश्वासाने घेतलेले पैसे परत केले नाहीत, शिवाय त्यांना शिवीगाळ करत खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकीही दिली. या प्रकरणी चौदा एप्रिल रोजी बोळींज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश कावळे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपेश दळवी आणि त्यांच्या टीमने तपास सुरू केला. आरोपी पुण्यात असल्याची माहिती मिळताच पोलिसांची टीम तातडीने पुण्याला रवाना झाली. चांदणी चौकाजवळील एका इमारतीतून त्याला अटक करण्यात आली. शनिवारी आरोपीला वसई न्यायालयात हजर करण्यात आलं आणि त्याला चार दिवसांची पोलीस कोठडीही सुनावण्यात आली. विशेष म्हणजे आरोपीला अटक झाल्याची माहिती मिळाल्यावर फसवणूक झालेल्या अनेक नागरिकांनी वसई न्यायालयात येत बोळींज पोलिसांचे अभिनंदन केले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने मुंबई आणि आसपासच्या राज्यांमध्ये मेनका गांधींच्या नावावर वापर करून पोलीस ठाण्यांवर दबाव आणायचा, त्यांच्या नावाने प्राण्यांचे गुन्हे दाखल करायचा आणि लोकांना गुंतवणुकीसाठी तयार करायचा. बोळींज, खार आणि पार्कसाईट पोलीस ठाण्यांमध्ये आरोपी विरोधात गुन्हे दाखल असून अजूनही जर कोणी फसवणूक झालं असल्याचं लक्षात आलं असेल तर त्यांनी पुढे येण्याचं आवाहन बोळींज पोलिसांनी केलंय. प्राण्यांच्या नावाखाली भावना आणि विश्वास खेळवणाऱ्यांपासून सावध राहण्याची वेळ आता आली आहे, कारण गुंतवणुकीचा आमिष दाखवून फसवणूक करणाऱ्यांचं जाळं आता शहरात खोलवर पसरतंय. The police news bureau, Vasai.